जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीने दिला जाणारा महाराष्ट्राचे ग्रामरत्न सरपंच पुरस्कारासाठी बुगडी कट्टी गावचे सरपंच दयानंद देसाई यांची निवड करण्यात आली. पुरस्कार निवडीचं पत्र परिषदेचे संस्थापक अध्यक्ष जयंत पाटील यांनी सरपंच श्री दयानंद देसाई यांना पाठवलं होतं. त्यांच्या या निवडीने गावाच्या नावलौकिकेत भर पडली असून त्यांचे सर्व पंचक्रोशीतून कौतुक होत आहे. 15 वित्त आयोगातून 5,30,000 निधी मंजूर करून गावातील नागरिकांना बसण्यायोग्य बस स्थानक उभारलं. विम्याच्या माध्यमातून बुगडी कट्टी गावातील नागरिकांना विमा कवच देऊन त्यातून 2 वेळा विमाग्राम हा पुरस्कार त्यांनी पटकावला. गावातील नागरिकांना स्वच्छ व मुबलक दरात पिण्यासाठी ऑरो प्लांट उभारणी केली. ग्रामपंचायत बांधकाम निधी 25 लाख रुपये व 15 वित्त आयोगातून 5 लाख रुपये निधी उपलब्ध करून भव्य अशी ग्रामपंचायत इमारत उभा केली. तसेच गावामध्ये एकूण 42 महिला बचत गटांची निर्मिती करण्यासाठी महिलांना प्रोत्साहन देऊन त्यांना सक्षमीकरण करण्याचा प्रयत्न केला व तो साध्यही झाला. गावातील अंतर्गत व वाडी वस्तीतील रस्त्यांसाठी 70 ते 80 लाख रुपये इतक्या रकमेचे रस्ते केले. गावातील शैक्षणिक गुणवत्ता सुधारण्यासाठी 15वा वित्त आयोगाच्या माध्यमातून अंगणवाडी सुधारणा केली. तसेच प्राथमिक आरोग्य उपकेंद्र या ठिकाणी आवश्यक सुखसोयी उपलब्ध करून देण्याचाही त्यांनी प्रयत्न केला. प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी दरवर्षी शालेय वस्तू स्वरूपात बक्षीस म्हणून विद्यार्थ्यांना वैयक्तिक 10,000 रुपये ठेव म्हणून देण्यात येत होती. तसेच दरवर्षी 90%हून अधिक कर वसुली करण्याचा प्रामाणिक प्रयत्न गावामध्ये केला जातो. सरपंचाच्या सहकार्याने गावासाठी जलजीवन योजना मंजूर असून त्यासाठी 1 कोटी 9 लाख इतका भरघोस निधी मंजूर झाला. सध्या स्थितीला काम सुरू आहे. तालुका जिल्हास्तरीय पात्र खेळाडूंना आर्थिक मदत करून त्यांना प्रोत्साहन देण्यात येतं व तशा खेळाडूंचं कौतुक सोहळा 15 ऑगस्ट व 26 जानेवारी या दिवशी घेण्यात येतो. गावातील सर्व नागरिक, ग्रामपंचायत सदस्य तसेच इतर कर्मचारी यांचे विशेष सहकार्य सरपंच साहेबांना लाभलं. गडहिंग्लज सत्यमुख प्रतिनिधी सौ क्षितिजा प्रकाश नाईक, गडहिंग्लज.
जनतेसाठी कुणाशीही भेटणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.